नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत असे शेतकरी आहेत की जे जैविक शेती दहा ते पंधरा वर्षापासून करतात आणि जैविक शेतीमध्ये नवीन नवीन उपक्रम ते करतात. तर दादा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने जैविक शेती करतात त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, मी सतीश आवचार, गावखिंडखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
हम्म. हां हां
आमच्याकडे सोळा एकर शेती आहे. मागील पंधरा ते सोळा वर्षापासून आम्ही पूर्ण जैविक शेती करत आहोत.
हम्म. जैविक शेती.
त्यामध्ये कोणतंही रासायनिक खत किंवा कीटकनाशक, पेस्टिसाईड अजिबात आम्ही आत्तापर्यंत फवारले नाही.
हम्म. न हां
मग पिकं आपली पारंपरिक पिकच येतं, सोयाबीन, हरभरा, गहू, तूर, हळद.
हम्म. हो. हम्म.
परंतु आत्तापर्यंत आम्ही रासायनिक खताचा वापर सोळा वर्षापासून केलेला नाही.
केलेलं नाही.
सेंद्रिय शेतीमध्ये आम्ही काय करतो, गांडूळ खत घरी आमच्या चार पाच ढोरं येतं, याचं शेण एकत्र जमा करायचं, त्याच्यावर पाणी मारायचं आणि त्यात गांडूळ सोडायचे.
हो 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 हम्म.
आज पंधरा वर्षापूर्वीपासून आमच्या प्रत्येक शेतात जर पाणी जरी पडला आणि वर थोडी जरी वर असली तर तुम्ही यायचं उकरायचं, त्यात तुम्हाला गांडूळ दिसतील.
हो हो
एवढी गांडूळमय शेती झालेली आहे.
ओके.
त्यानंतर जी आम्ही कीटकनाशकाची जी फवारणी करतो तर कीटकनाशक आम्ही विकत आणत नाही, तर लिंबोळी अर्क, बाजरीच्या पिठापासून, दशपर्णी अर्क यापासून आम्ही अगोदरच उन्हाळ्यातच पुढील फवारणीचे कीटकनाशकं तयार करतो आणि त्याचीच आम्ही फवारणी करतो.
हम्म. हां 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 हम्म.
म्हणजे विषमुक्त शेती ही आमची सोळा एकर आजपर्यंत आहे.
हम्म. ते दशपर्णी अर्क म्हणजे नक्की काय असतं, ते कसं बनवतात?
दशपर्णी अर्क म्हणजे जे जे पानं येतं की जे ढोर खात नाही, जसे आपले सीताफळाचं पान ढोर खात नाही, बेसर पान बेसरमीचं पान ढोर खात नाही, लिंबाचं पान ढोर खात नाही.
हम्म. हम्म. हां हां हो बरोबर, बरेच खात नाही. हम्म. खात नाही, बरोबर. हम्म. हो
या जे पाच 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 किलो पानं आणायची, एका दोनशे लिटरच्या ड्रममध्ये ते पाणी टाकायचं, त्या पाण्यात ते आठ दिवस घोळायचे.
हो टाकायचं, गोळायची.
घोळल्यानंतर त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यात उतरते आणि ते वस्त्रगाळ करायचा आणि त्यातून फवारे करायची.
हम्म. हो हम्म.
त्यातून तुमच्या आळ्या मरणार नाहीत, परंतु आळ्या अपंग होतात, ते ते खाऊ शकत नाहीत, नुकसान मरून मरत नाहीत पण नुकसान होत नाहीत, ते अपंग होतात आणि त्याची जी अंडे द्यायची जी क्षमता असते ती तिथून नष्ट होते.
हां हो, खाऊ शकत नाही, म्हणजे नुकसान नाही करू शकत. हम्म. नाही, बरोबर. हां हो हो नष्ट होते,
म्हणजे तिथून पुढे आळी येत नाही. आणि या ज्या यामुळे काय होते, जे मित्रकीड असतात दशपर्णी अर्कामुळं किंवा आपण जीवामृत आहे, जीवामृत फवारतो आम्ही, त्या जीवामृतामुळे जे मित्रकीड आहेत, जी या रासायनिकमुळं व पेस्टिसाईडमुळे मित्रकीड आपल्या जमिनीतून संपले, ते मित्रकीड तिथे येतात आणि त्या मित्रकिडी ते दुश्मन जे किडी पिकाची ते खाऊन घेतात.
येत नाही. हम्म. हो हम्म. हो हम्म. हम्म. संपले, बरोबर आहे. हां हम्म. हो ते खाऊन गेलं.
त्यामुळं उत्पन्नावर कोणताच फरक नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म.
फक्त एवढं आहे की आपला जो खर्च आहे फवारण्याचा आणि खताचा तो आमचा शंभर टक्के कमी झालेला आहे.
हो हो हो
झिरो बजेट खर्च आहे.
झिरो बजेट. आता आपण म्हणतो की जे आपण दुसरे हे आणतो, आपण खत असेल किंवा काही औषधी असेल, त्याचा जसा खर्च लागते तसा याचा खर्च लागते का मग?
हां हां आज अजिबात खर्च नाही, सगळं घरीच आहे. दोन दोन तीन तीन ढोरं कोणाच्या घरी असतात, गाई कमी येतात, तर म्हशीच्या बैलाच्या शेणावर पण आपली शेती होऊ शकते.
सगळं घरी. हम्म. हो हम्म.
आता जे आपलं आम्ही जीवामृत करत होतो, एका दोनशे लिटरच्या टाकीमध्ये दहा किलो शेण घ्यायचं गाईचं, दहा किलो गोमूत्र, त्यात थोडं ताक, बेसन पीठ आणि बांधावरची किंवा वडाच्या खालची काळी माती घ्यायची आणि ते आठ दिवस ते ढवळायचं की आठ दिवसात जीवामृत तयार.
हो. हम्म. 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 हो. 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 हम्म.
त्या जीवामृतातून त्या फवारणी केली, त्यात पूर्ण एन पी के, तुमचं पोटॅशे, पालाशे, नत्रे सगळे काहीच द्यायचं काम नाही.
हम्म. सगळं येते. हम्म.
त्या एका पिकाला जर तीन जरी फवारणी केल्या तर तुम्हाला कोणतंच खत द्यायचं काम नाही.
हा.
आणि त्या त्याची एवढी मात्रा आहे की तुम्ही दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो तेरा हे जे याचा जे रिझल्ट कधी आहे, आज जर तुम्ही टाकलं तर तीस दिवसाचा रिझल्ट आहे.
कोणतंच खत द्यायचं नाही. हम्म. हम्म. हो. हो. हो.
या जे जीवामृताचा रिझल्ट आहे, आज टाकलं तर संध्याकाळी त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटेल.
हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी एवढ्या लवकर लवकर रिझल्ट लागते आणि ते तुम्हाला पीक सांगते.
म्हणजे एवढ्या लवकर रिझल्ट लागते. बा भेटते. हम्म.
आज जर टाकलं तर उद्या सांगते माझ्या काय फरक झाला.
हम्म. बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे काय होतं की आता तुम्ही घेता समजा उत्पन्न याच्यात, तर हे उत्पन्न आणि ते उत्पन्न सारखंच का?
हो, काय काय काहीच काहीच फरक नाही.
असं काय फरक पडते तुमचा कमी जास्त?
आता हे आमच्या बाजूचे शेजारी इथं हे मोठमोठे शेतकरी इथं मोठ्या शेतकऱ्याले हे कुटाने करायला पुरत नाही तर, कारण एक एका ह्याच्यात दोनशे लिटर रोज गोळा येते, तर ती मोठे शेतकरी रासायनिक खतावर ते शेजारी आमचे शेजारी सगळ्या सारखा उतार आहे, काही आम्ही कमी नाही जास्त नाही काहीच नाही, सगळं सेम सेम उतार आहे, काहीच नाही फरक.
हम्म. हम्म. हो. हम्म. तो पुरत नाहीत, बरोबर. हम्म. हो. हम्म. हो. हम्म. सगळ्यासारखं होतं. बरोबर. हो.
फक्त एवढं आहे की आमचा जो रासायनिक खताचा जे चाळीस पन्नास साठ हजार रुपये जे बिल होत जाईल ते बिल वाचा लागले जैविकमुळं.
हम्म. हम्म. हो. मग आता जैविकमुळे समजा, तर जैविकचा अजून फायदा काय होतो की बुवा आता आपण बघतो की बऱ्याचशा बिमाऱ्या वाढायला, आपण ती आता आपल्या या जमिनीत पिकते म्हणून आपण हेच खातो, तर मग आता या जमिनीतलं तुम्हाला फायदा होते का?
हो, हेच खातो,
तुम्ही घरी हे ठेवता का मग?
हेच घरीच खातो आम्ही, गहू गहू घरीच खातो.
हां, हे तुम्ही घरीच खाता. हम्म. कारण की दुसऱ्या समजा आपण शेतात गेलो एखाद्या, आणि ते आपण आपल्याला माहीत नसते ना ते घ्यायचं.
हो हो. अहो आता काही लोकांना कोणत्याच बिमाऱ्या नाही, म्हणजे व्यसन नाही तर कोणत्या घोट्याचे नाही तर पुढे सिगरेट तरी कॅन्सर व्हायला लागले.
हम्म. हम्म. हो. नाही, काय कशाच नाही. हो. हो, बरोबर आहे. ते लय प्रमाणात वाढलं ते पेस्टिसाईडमुळे व्हायला.
हे फक्त पेस्टी हे फक्त पेस्टिसाईडमुळं. असे लोक होते की ते कोणतंच व्यसन नाही आणि कॅन्सरनं सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे तरुण तरुण मेलेले आहेत.
हम्म. हो. हो. हो, हो, बरोबर आहे. म्हणजे त्याले म्हणजे ते नेमकंच युवा पिढी असून, बरोबर.
युवा पिढ्याला म्हणजे बिमाऱ्या व्हायला लागल्या.
कारण की आपण पाहतो की भाजीपाल्यावर असेल त्याला, हम्म, बरोबर.
हो, भाजीपाला तर पूर्ण पेस्टिसाईड आहे जास्तीत जास्त, कारण एवढं उत्पन्न होत नाही.
हम्म. होतच नाही.
ही जी शेती आम्ही म्हणजे आमच्या स्वतःसाठी करायला आलो की आपल्याला आपली जी जमीन आहे ही आता इतकी बंजर झालेली आहे, आपला जो सेंद्रिय शेतीचा जो कर्ब आहे तो अतिशय कमी झाली गेलेला आहे, कमी झालेला आहे.
हम्म. हम्म. हो. बरोबर. हम्म. हम्म. हो. बरोबर. खूप कमी झालं.
आणि जर आपल्याला जर जीव जिवंत शेती पुढच्या पिढीला द्यायची असेल तर सेंद्रिय शेती काळाची गरज आहे.
हो. आता आपण पाहिलं की आपल्या विदर्भातच समजा पहा की किती प्रमाणात कमी, म्हणजे जैविक शेतीच नाही.
हो, आता आहे तर लय शेतकरी पण त्याचा प्रचार प्रसार नाही.
हम्म, हां, पण कमी, हो. प्रचार प्रसार नाही. हो. ते हम्म.
आणि त्या जे आता लोकांनी येतील याच्याकडे याच्याकडे येतील काही दिवसांनी लोक सगळे सेंद्रिय शेतीकडे येतील.
हो, येतील. हो. आता हे जे प्रकल्प आहे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांग, नक्की काय आहे?
हे जे का नाही, तर आता जे आम्ही जीवामृत करत होतो तर एका एकराला दोनशे लिटर जीवामृत लागते, म्हणजे एकशे दोनशे लिटर.
हम्म. हो. दोनशे लिटर एका एकराला दोनशे लिटर लागतं. हम्म.
आणि त्याच्याकडे लागतात तीन फवारण्या, म्हणजे फवारण्या करा किंवा स्प्रिंकलरमधून द्या किंवा ड्रीपमधून द्या.
तीन फवारणी. हम्म. हो, ड्रिप मध्ये, बरोबर.
आता सोळा एकर शेती जर आपल्याला सेंद्रिय करायची तर आपल्याला सोळा टाक्या घ्यायला लागतात, दोनशे लिटर ड्रम आणि सोळा लिटर ते हलवा, सोळा लिटर म्हणजे वेगवेगळं करा, एवढं त्यात लेबर लागणार आहे आणि एवढं कदर नाही की माणूस ते करू शकत.
हम्म. ओके. हो, मोठं. हो. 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 करू शकत नाही, बरोबर.
तर गुजरातच्या शेतकऱ्याला काय केलं, नवीन आयटम तयार केला.
हम्म. हो, हे नवीन केलं समजा.
तर मी एक दिवस फिरायला गेलो होतो तिकडं, असंच माहीत झालं एका शेतकऱ्याच्या तिथे गेलो, तिथे तर मी पाहिलं म्हणजे त्या गोष्टीला दोन तीन वर्ष झाली तेव्हापासून माझा प्रोजेक्ट आणायची तयारी होती.
हम्म. हो. हो. हम्म. तयार होती.
पण तर आता मी ते आणलं तर यात काय माहिती आहे का, एवढा सोपा आहे की शंभर दोनशे पाचशे एकरवाला शेतकरी पूर्ण आपली सेंद्रिय शेती करू शकतो या प्रोजेक्टनं.
हम्म. हां. या प्रोजेक्टनं बापरे, शंभर दोनशे एकर पाचशे एकरावाला करू शकतो.
पाचशे एकरावाला पाचशे एकरावाला करू शकते. आपल्या नाशिक धुळ्याला एक शेतकरी आहे, त्याच्याजवळ पाचशे एकर शेती आहे, पूर्ण त्याची जैविक जीवामृतार आहे, कोणतं खत नाही, फवारणी काहीच नाही.
हम्म. हां. बाप. हम्म. काहीच नाही.
आता दशपर्णी अर्क करायचा म्हणजे कुठं नाही येतं, आपलं तुमचं जीवामृत टाकीत करायचं म्हणजे कुठं नाही येतं, सगळं या यानं पूर्ण कुटाने नील झालेले इथं.
हो. हो.
आता वस्त्र गाळ करावं लागते. आता मग सांगा, दोन किलो लिंबाचा पाला, दोन किलो बेसरमीचा पाला, सीचा पाला, ते गाळायचं, ते गाळून त्या स्प्रिंकलरमधून घालायचं, ते आपल्या जे स्प्रे पंप आहे त्यातून त्यात अडकते, ते लय लय कुठं नाही ते.
हो. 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 हो, स्प्रे हम्म. त्याच्या बरोबर.
हे जे प्रोजेक्ट आहे सगळ्या कुटाण्यावर मात झालेला प्रोजेक्ट आहे.
हम्म. बरोबर.
याला हवा, त्याच्यात हवा हवा लागते, हवेचं प्रेशर होते, हे हवा बंद प्रोजेक्ट आहे.
हम्म. हो. हो. आणि हे मला विचारायचं होतं, बट टाकी त्या टाकातून मग टाकायचं मग विचार येते का ते?
आता हे पहिले काय करायचं, पहिले बॅग येते खाली, ही खाली बॅग आहे दाखवतो तुम्हाला.
हम्म. हो. हम्म. हो.
या बॅगमध्ये काय करायचं, पहिले पहिल्या दिवशी जेव्हा भरायचा, पहिल्या दिवशी भरायचा तर यात आपल्याला शंभर किलो, हे छोटा आहे, तेरा तेरा बाय पाचचा आहे, म्हणजे ह्यो माझ्यासारख्या छोट्या शेतकऱ्याचा आहे, याची पाच बाय तेरा फूट.
हम्म. हो. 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 हम्म. हो. हे छोट्या शेतकऱ्याचं आहे तुमचं, बरोबर. हम्म. बास बरोबर.
तर यात आपल्याला या टाकीतून शंभर किलो गाईचं शेण टाकायचं.
हम्म. शंभर किलो गायचं शेण टाकायचं.
हां, त्यानंतर पन्नास लिटर गाईचं गोमूत्र, पन्नास लिटर ताक, चार किलो गुळ, चार किलो तांदूळ, आणि जे आपलं शेतातलं जे तणकट आहे, जे ढोरं खातात, हे तणकट त्यात पाच किलो टाकायचं.
हां. हां. पन्नास लिटर टाक. चार किलो. हां. हम्म. हो.
तणकट हे काय बॅक्टेरियाचं मुख्य अन्न हे तणकट आहे.
हम्म.
बॅक्टेरिया ते बन ते खाणं आहे ते बॅक्टेरियाचं, त्याच्यावर खातात ना ते, त्याच्यावर जगतात, ते टाकायचं.
हे तणकट बी काम आहे ते आपल्या, आहे का? आपण तुम्ही म्हणले तसं. हम्म. बरोबर, ते जगतात ते. हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी सत्तर लिटर काढायचं. ही सरकार प्रोसेस रोज सुरू, तीस दिवसानंतर रोज सत्तर लिटर.
बरोबर, अशी प्रोसेस. हम्म. बरोबर.
म्हणजे तुमच्या जमिनीले फक्त पाच किलो शेणापासून रोज सत्तर लिटर जीवामृत तयार व्हायला लागलं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि तुम्ही जमिनीला किती देऊ शकता ते, आणि त्याचं प्रमाण आहे, तुम्ही फवारणीतून दिलं सोळा लिटरच्या पंपाले एक लिटर द्यायचं, दुसऱ्या फवारणीला दोन लिटर, तिसऱ्या फवारणीला तीन लिटर.
हो. हम्म. हो. हम्म.
आणि कधी कधी जर समजा पूर्ण जीवामृतच फवारलं तरी त्याचा साईड इफेक्ट काही नाही.
हो. काहीच होत नाही.
जमिनीतले जेवढे आपले गांडूळ येतं, जो कर कार्बन कमी झाला तो पूर्ण जीवामृत वाढवते.
हम्म. हम्म.
हे गुजरातच्या राजस्थानच्या शेतकऱ्यांना हे जो त्रास होता जीवामृत तयार करायचा, टाक्यात घोळा हे ते, तर त्रासात त्याने ते सोल्युशन काढलं.
हो. हम्म. हो. हे सोल्युशन कार्ड.
आणि या सोल्युशन एवढं प्रभावी आहे की याचा खूप लोकांना तिकडं अनुभव घेतलेला आहे.
हो. हम्म. बरोबर.
आपल्या नाशिक, धुळे, लातूर या भागात पण हे आलेले आहेत.
हम्म. हम्म. हो, करतात.
तर मग म्हणून मी या इथं आणला.
क्षेत्रात तुम्ही हे केलं जैविक शेती. हो.
म्हणजे मला सोळा एकरात जीवामृतासाठी आता टाक्या घोळायचं काम नाही, काहीच नाही, काहीच नाही, सिंपल आहे.
हम्म. हो. काहीच नाही करायचं काम, हे सिम्पल आहे.
दुसरी गोष्ट, यात आपल्याला कीटकनाशक तयार करायचं, लगेच इकून काय करायचं, पाच किलो लिंबाचा पाला, पाच किलो जे दशपर्णी अर्क आहे ते टाकून द्यायचं, पाणी गोमूत्र टाकून द्यायचं, एकूण दुसऱ्याशी काढून घ्यायचं, म्हणजे फवारणीचं औषध तयार झालं.
हम्म. हो. हम्म. हम्म. हो. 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 बस. ते बी नाही तयार होतं.
म्हणजे माझा जो जी तकलीफ होती टाक्यात घोळायची ती पूर्ण या कंपोस्टिंग बॅगमुळं पूर्ण संपुष्टात आली.
हो. हो हो तीच. हो. हो.
मा लेबर चार्ज कमी झाला, सगळं झालं.
बरोबर. मग याच्यावर अजून कोणची कोणची पिकं घेता तुम्ही या?
टोटल टोटल कोणत्याही पिकाला चालते, चक चक टोटल चालणार जीवामृत हे प्रत्येक पिकाला चालते.
टोटल तूर, सोयाबीन, हळद. हां. हम्म. बरं बरं.
आणि याची याची जी हे काय म्हणतो आपण परिणाम दुसऱ्या दिवशी जाणवते, दुसऱ्या दिवशी याचा परिणाम जाणवते.
हम्म. हम्म. हां. बरोबर. जाणवते. ओके.
जसे आपले रासायनिक खतं झालं, कीटकनाशकं झाले, हे ताबडतोब जाणवत नाही, त्याचा ताबडतोब दुसरं म्हणजे पूर्ण जैविक आहे ते निसर्गातून तयार झालेले, त्यामुळे याचा साईड इफेक्ट कोणताच नाही पिकावर.
हम्म. म्हणजे फायदा होतो त्या हम्म. हो. हो. बरोबर. बरोबर. तर हे होतं जैविक शेतीबद्दल माहिती. आणि म्हणजे यांनी सांगितलं की जैविक शेती कशी आपण करू शकतो आणि ती कशी करतात, तर याबद्दल त्यांनी माहिती सांगितली आणि कसा फायदा होतो की जे दुसऱ्या आपण बघतो की दुसरे लोक जे उत्पन्न घेतात तेच यामध्ये उत्पन्न येते. असं काही नाही की बाबा हे आपण करतो तर इथे उत्पन्न कमी व्हायलं. तर हे होतं जैविक शेतीबद्दल माहिती. धन्यवाद.